श्रीराम मित्रांनो, हे बघा, नवी मुंबई महानगरपालिके भरती दोन हजार सव्वीस भरती एकशे बत्तीस जागा निघालेल्या आहेत. आणि हे बघा, जे जा जागेच्या प पदाचे तपशील आहेत. वैद्यकीय तज्ज्ञ अधिकारी, वैद्यकीय विशेषज्ञ, शल्यचिकित्सक, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, रेडिओलॉजिस्टिक, पॅथॉलॉजिस्टिक, इंटेन्सिटिव्ह भूलतज्ज्ञ, अस्थिरोगतज्ञ, त्वचारोगतज्ञ आणि रक्तसंक्रमण म्हणजे गटामध्ये एकशे तेरा जागा आहेत. अधिकारी वैद्यकीय अभिलेख अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, फुफ्फुस रोगतज्ञ आणि क्षयरोग विशेषतज्ञ, कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी आणि सेकंडमध्ये सह आयुक्तमध्ये पाच जागा निघालेल्या आहेत त्या मित्रांनो. आणि त्या महानगर महापालिका उपसचिव गट बमध्ये एक जागा निघालेली आहे आणि सहाय्यक विधी अधिकारीमध्ये एक जागा निघालेली आहे. कनिष्ठ अभय अभियंता विद्युतमध्ये आठ जागा निघालेल्या मित्रांनो. गट कमध्ये कनिष्ठ अभियंता यांत्रिकमध्ये चार जागा निघाल्या. अशा करून मित्रांनो टोटल हे बघा एकशे बत्तीस जागा आहेत. आणि शैक्षणिकचे पत्र तुम्ही बघू इच्छिता स्क्रीनवरती काही M D, M B B S, पशुवैद्यकीय शास्त्रातील पदव्युत्तर पदवी आणि दोन पद क्रमांक दोनसाठी कोणत्या शाखेतील पदवी, कोणत्या शाखेतील पदवी पद क्रमांक दोनसाठी आहे. आणि पद क्रमांक तीनसाठी पण मित्रांनो हे बघा विधी शाखेतील पदवी तीन वर्षे अनुभव आणि पद क्रमांक चारसाठी विधी शाखेतील पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव, यांना पण सेम आहे, शिक्षण सेम दिलेलं आहे. आणि प पद क्रमांक पाचसाठी विद्युत अभियांत्रिक पदवी हवी आहे आणि सहासाठी पण यांत्रिक अभियांत्रिक पदवी हवी आहे, अभियांत्रिक. आणि वयाची अट बघा मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय अनाथासाठी पाच वर्षे सुट्टी सूट आहे मित्रांनो. तरी ज्यांना ज्यांचं वय बसत असेल तर त्यांनी नक्कीच फॉर्म भरा, प्रयत्न करायला काही हरकत नाही मित्रांनो. आणि हे ठिकाण आहे नवी मुंबई, आपलं नोकरीचं ठिकाण नवी मुंबई आहे. याची फीस जाणून घ्या मित्रांनो. बघा, खुला प्रवर्गासाठी हजार रुपये आहे आणि मागासवर्गीयसाठी अनाथ यांच्यासाठी दिव्यांग म्हणजे नऊशे रुपये, मागासवर्गीय अनाथ दिव्यांग अधूक यांच्यासाठी नऊशे रुपये आणि खुला प्रवर्गासाठी हजार रुपये. तर जे जे इच्छुक आहेत मित्रांनो नक्कीच त्यांनी फॉर्म भरा, प्रयत्न करा, काय हरकत नाही. नवी मुंबईतील निघालेले आहे, नवी मुंबईत एकशे बत्तीस जागा आहेत, वरीलप्रमाणे तुम्ही बघितले असतील. आणि याची ऑनलाईन ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख एक मिनिट, हे बघा, याची ऑनलाईन ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. म्हणजे खूप वेळ आहे तुम्हाला ॲक्च्युली, अजून जानेवारी पण यायचं बाकी आहे. तर तुम्ही फॉर्म भरू शकता, काही घाई नका करू, आरामात भरा वाटलंच तर, परंतु नक्कीच भरा. आणि यांची परीक्षा जी आहे ती नंतर कळवण्यात येईलच आहे. ते बघा, याचे पी डी एफ वगैरे ह्याच्यामध्ये सर्व काही ऑनलाईन अर्ज करण्याचं पण आहे, सर्व पी डी एफ वगैरे उपलब्ध आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटला नक्कीच भेट द्या आणि प्रयत्न फॉर्म भरून टाका. ते बघा, एवढ्या जागा आहेत, टोटल एकशे बत्तीस आहेत. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका दोन हजार सव्वीसची भरती आहे. ज टोटल एकशे बत्तीस जागा आहेत. तर नक्की फॉर्म भरा आणि प्रयत्न करा. लास्ट डेट आहे, लक्षात घ्या. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, अकरा वाजून पंचावन्न मिनिटं ती वेबसाईट बंद होईल. तरी सर्व मित्रमंडळींना फॉर्म भरा आणि सक्सेस व्हा.